आजकाल अनेकांना Allergic सर्दीचा त्रास हा वारंवार होत असतो. यामध्ये लक्षणांमध्ये सतत शिंका येणे, त्याचप्रमाणे सतत नाक वाहणे, रात्री झोपताना श्वास घ्यायला त्रास होणे, नाक बंद राहणे, अर्धे डोके दुखणे, सायनसचा त्रास होणे, या ल या लक्षणां ही लक्षणे निर्माण होतात. तर याची कारणे आपण जाणून घेऊया. यामध्ये रात्री झोपताना थंड पदार्थ खाणे, फ्रीजमधले खाणे, त्याचप्रमाणे उठल्यानंतर थंड पाणी पिणे, थंड आणि उष्ण पदार्थ एकत्र खाणे, जेवल्यानंतर झोपणे किंवा स्नान करणे ही याची कारणे आहेत. तर आज आपण Ayurvedic होम रेमेडीज कोणत्या करायच्या हे आज आपण पाहूया. यामध्ये इम्युनिटी बूस्ट करणे हे खूप महत्त्वाचे ठरते, कारण तुमची इम्युनिटी जर कमी असेल तर या इन्फेक्शन्स तुम्हाला वारंवार होत राहतात. त्यासाठी तुम्हाला उपाशीपोटी रोज जर च्यवनप्राश घेतला, रोज रात्री झोपताना हळद दुधामध्ये घालून त्याच्यामध्ये थोडंसं सुंठ पावडर घालून जर ते उकळून पिले त्याच तरीही तुमची इम्युनिटी बूस्ट होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे एक Ayurvedic होम रेमेडीज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यास त्यासाठी लागणार आहे दोन लवंगा, एक काळे मिरे, दालचिनीचा छोटासा तुकडा, त्याचप्रमाणे पाव चमचा सुंठ पावडर. हे सगळे मिश्रण उकळून एक कप पाण्यामध्ये उकळायचं आणि त्याचं अर्धा कप करायचं आणि हे गरम गरम असतानाच काढ्यासारखे याचे सेवन करायचे. त्यामुळे तुमचा कफ घट्ट होत नाही, त्याचप्रमाणे तो वितळण्यास मदत होते. कारण ज्यांना प्रतिश्याय म्हणजे ही वारंवार होणाऱ्या सर्दीला आयुर्वेदामध्ये प्रतिश्याय असे म्हटले जाते. या या यामध्ये वात आणि कफ हा दोष खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला असतो. तर हा कफ दोष कमी करण्यासाठी हा काढा खूप चांगल्या पद्धतीने काम करतो. Thank you.